हां, माननीय पालकमंत्री आदितीताई वरदा सुनील तटकरे मॅडम यांनी माणगाव, श्रीवर्धन, तळा या तिन्ही मतदारसंघातील वयोवृद्ध महिलांना आईच्या वाढदिवसाच्या, आई वरदाताई यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तीर्थयात्राचं आयोजन केलं. प्रथम आम्ही माणगावहून निघालो, मुळशीला नाश्ता केला. त्यानंतर आम्ही तुळजापूरच्या दिशेने प्रवास केला. तुळजापूरला निवासस्थानाची व्यवस्था चांगली केली. त्यानंतर आमच्यासोबत शहराध्यक्षा बक्कम मॅडम यांनी सर्वांचं नियोजन असं बघितलं. परत रिया उभारे मॅडम होत्या. तसेच माणगावच्या उपनगराध्यक्ष हर्षदा सुमित काळे मॅडम स्वतः जातीने लक्ष घालून फॉलोअप घेत होत्या. सगळ्यांना नेमून दिलेली कामं ते सगळे नीट आपापल्या परीने प्रयत्न करत होते, कामं करत होते. आणि त्यांचे PA Aniket दादा हा सुद्धा सगळ्यांना जेवणाची व्यवस्था झाली का किंवा सगळ्यांची व्यवस्था पाहत होते. फार आनंद वाटला ह्या टूरला. सर्वसामान्य तळागाळातील महिला, आमच्यासारख्या तळागाळातील महिला ह्या तीर्थयात्रेच्या निमित्ताने एकत्र आलो. खूप आनंददायी वातावरण होतं, आल्हाददायी वातावरण होतं. रविवारी सकाळी 4ला उठून चा प्रवास, तो सोमवारी 1 वाजता घरी परतलो. तो एवढा वेळचा प्रवास फार आल्हाददायी वाटला. प्रवास झालाच नाही, काही त्रासही झाला नाही. आणि इतक्या सुसज्ज व्यवस्थेमध्ये आदितीताईंनी कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं की 8 बसेस माणगावहून सोडल्या. त्यामुळे सर्व प्रवाशांना त्याचा आनंद घेता आला. आणि सगळी व्यवस्था नीटनेटकेपणा, पाण्याच्या बॉटल्ससह प्रत्येकाची काळजी घेणारी सर्व टीम म्हणता येईल, त्यांनी सगळी काळजी घेतली आमच्या जणांची. आणि कोणाला लागलं असेल, कोणाला काही हवं असेल ते सुद्धा पाहत होते. आणि ह्या ट्रिपमधून मला खूप आनंद झाला सांगू. मी प्रत्येकाचं मनोगत तिथे घेतलं, विचारलं, ते प्रत्येकाने मनोगत तिथे मला सांगितलं. मला खूप आनंद वाटला की अशाच आदितीताई मॅडमनी टूर काढाव्या, जेणेकरून सर्व महिलांनी एकत्र येऊन त्यांना आनंद घेता येईल. आणि माननीय वरदा वहिनींना च्या चरणी माझा शिरसावंद आहे. खरंच अशी सुसंस्कन्या आपल्या आहेत का मला आदितीताईचा फार अभिमान वाटतो.
ओ वहिनी, वहिनी, एक मिनिट थांबा.
मला नेहमी माझं तिचं नाव माझ्या तोंडात सारखं येत असतं.
आजी, एक मिनिट. माननीय आदितीताईंनी हा आता आपल्याला तीर्थयात्रा घडवली.
मला खूप आनंद वाटला. हे सर्व अरेंजमेंट करून
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं सांगा पटकन. सांगा.
आम्हाला ज्या टूर काढल्या त्याबद्दल मी आदिती मॅडमचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते आणि वरदा मॅडमसाठी दीर्घायुष्य पांडुरंगाच्या चरणी
तुम्ही सांगा. सांगा. ताईं सांगायचं. सांग ताई. सांग, सांग, 2 मिनिटं सांग. आदितीताईंनी हा कार्यक्रम केला, आपल्याला तीर्थयात्रेला आणलं. तुम्हाला काय वाटतं?
मस्तक ठेवून प्रार्थना करते. एवढंच मला सांगायचं आहे.
सोय कशी झाली?
धन्यवाद.
आवडलं?
माननीय पालकमंत्री मॅडम आदितीताई वरदा सुनील तटकरे.
तुम्हाला कसं वाटलं सांगा.
व्यवस्थित आहे. अशीच परत ट्रिप आदिती
प्रवासामध्ये सर्वांनी खूप आनंदाने आस्वाद घेतला, आनंद व्यक्त केला
तुम्हाला काय वाटलं?
प्रवास छान झाला, छान वाटलं.
की सर्वजण मतभेद विसरून आनंदाने एकजुटीने पडेल ती कामं करत होती आणि खूप प्रसन्नता वाटली.
एकदम छान झाला. छान होईल.
नियोजनबद्ध प्रवास, सर्व नियोजन ठरवल्याप्रमाणेच ते प्रवास मार्गी लागला आणि त्या प्रवासात कोणीही म्हणजे कोणालाही त्रास झाला नाही आणि खूप खाण्यापिण्याची तर मजाच होती. जेवणही उत्तम होतं, राहण्याची सोय उत्तम आणि माणगावच्या महिला
उत्तम. आमची सोय गाड्या बिड्यातनी बसायची, काय लागेल सवरेल ते सगळं त्यांनी सगळं व्यवस्थित केलं.
सर्वसामान्य महिलाच म्हणता येईल, पण त्या महिलांना सुद्धा इतका आनंद वाटला की आज आम्हाला
तुम्हाला काही गैरसोय झाली का?
काय नाही, गैरसोय नाही, सगळी सोय झाली.
मॅडमनी हा तीर्थयात्रेचा प्रवास घडवला, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं.
मॅडम, आदितीताईंनी ह्या तीर्थयात्रेसाठी पाठवलंय, तर तुम्हाला काय वाटतं?
आंबेकर मॅडम असतील, परत किशोरी सौ किशोरी
सांगा मला
आम्हाला खूप छान वाटलं की जेणेकरून सगळ्या महिलांना अगदी दर्शन छान झालं आणि असंच वरदा मॅडमसाठी निरोगी आयुष्य सगळ्यांची इच्छा आहे.
हिरवे मॅडम, त्यांनी सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये म्हणजे तिथे सर्वांचं नियोजन करणं अगदी जिकरीने करत होत्या.
पण इथे सोय चांगली झाली का?
हो, नाश्त्याची व्यवस्था व्यवस्थित आहे, गाड्या छान आहेत आणि झोपण्याची वगैरे व्यवस्था एक नंबर झालेली आहे.
त्यातल्या त्यात माणगाव च्या उपनगराध्यक्ष माननीय हर्षदा सुमित काळे मॅडम यांनी सुद्धा सर्वांची जातीने
आम्ही आभारी आहोत.
माननीय पालकमंत्री आदितीताई तटकरे यांनी हा आपली तीर्थयात्रेची सोय केली, आपल्याला आणलं, तर तुम्हाला काय वाटतं?
चौकशी केली, त्याचा फॉलोअप घेत होत्या. त्यामुळे सर्व कार्यक्रम अगदी नियोजनबद्ध केल्या.
छान वाटतंय.
त्याबद्दल मी सर्व टीमचे आभार मानते आणि अशाच ट्रिप
छानच होतं एकदम. जेवणाचं, नाश्त्याची सोय छान होती. रात्री झोपायची पण छान.
तुमची काही गैरसोय झाली?
का तीर्थयात्रा आदिती मॅडमच्या
Thank you, thank you.
व्हाव्यात हीच
तुम्ही सांगा.
खूप मस्त. आम्हाला देवदर्शन घडवलं यातच सगळं.
परमेश्वर चरणी प्रार्थना करते.
Thank you.
आणि माझे हा व्हिडिओ आवडला असेल तर share करा. चंद्रभागा नदीसुद्धा दिसती, तिचे चरणस्पर्श करता आले आम्हाला आणि पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होता आलं. हे सौभाग्य लाभला, फार भाग्य लागतं म्हणतात आणि ते त्यांच्यामुळे आम्हाला लाभलं. त्यामुळे मी हा 2 दिवसाचा प्रवास अविस्मरणीय झाला आहे, अविस्मरणीय ठरला आहे म्हणेन तर. अविस्मरणीय झाला नाही, अविस्मरणीय ठरला आहे आणि आम्ही हा प्रवास कधीही विसरू शकणार नाही. धन्यवाद माननीय पालकमंत्री आदितीताई वरदा सुनील तटकरे मॅडम, खूप आभारी आहोत आम्ही तुमचे आणि ऋणीसुद्धा आहोत.
ही गाडी कितीला हो? आणि ही छोट्या नाहीत काय? हलक्या फुलक्या हलक्या नाहीत काय?
अशी.
सावकाश. दादा, मी घेऊन येते घरात.
पोहे केलेत ना, त्या पातेल्याचा व्हिडिओ कॉल कर.
का?
केवढे केले तर बघ फक्त.
अच्छा, म्हणजे टेस्टी आहेत ना? असं पॉझिटिव्ह कमेंट कर. एकदम कॅमेऱ्याजवळ येऊन बोलतेस, पातेल्याचा फोटो घे आणि सांगत नाही. ते छान पोहे आहेत आणि खूप आहेत म्हणून घ्यायचंय का? Okay okay. अशी छान पॉझिटिव्ह कमेंट देण्यासाठी तटकरे साहेबांतर्फे आभार हा तुझे.
त्याचे पण काढा, सगळ्यांचे काढा.
त्याला अडवायचा होता. फोन जर लागला असता ना, बरोबर तुम्ही कशी केली असते खाली.
ते तर लय लाफडा होतो, टायमिंग फोन लागत
हा ना.
हो, वा वा, इतके पोहे संपले.
संपल्यानंतर तुम्ही काढा.
नाही, आता त्यांनी खास सांगितलं किती मोठं पातेलं भरून केलेत बघ, आणि खूप छान झालेत पोहे, सगळ्यांना आवडले. हा.